माय मरो मावशी उरो मराठीतील ही म्हण पक्षी प्राण्यांना देखील लागू होते प्रसिद्ध सर्पमित्र वन्यजीव प्रेमी तसेच मानद वन्यजीव रक्षक राजेश ठोंबरे यांच्याकडे सहा ते सात दिवसांपूर्वी काही मुलं एक चिमणीचं लहानसं पिल्ल घेऊन आले आणि खेळता खेळता आम्हाला हे पिल्लू सापडले असं सांगून ठोंबरे गुरुजी यांचा योग्य उपचार करतील या आत्मविश्वासानं ते निघून गेले ठोंबरे गुरुजींनी त्यांच्यावर योग्य उपचार व त्याची देखभाल केली त्याच्यासोबतच त्यांनी प्रयोग केलेल्या देखील त्यांना अन्न भरवायला सुरुवात केली आणि आज हे पिल्लू पुन्हा एकदा तयार झाले हा एक सुंदर अनुभव त्यांच्या शब्दात आपण ऐकूया गेल्या सोमवारी आमच्याकडे आलेल्या चिमणीच्या पिल्लाला दोन दिवस आम्ही वेळच्या वेळी खाऊ घालत होतो पाणी पाजत होतो त्यामुळे पिल्लात हळूहळू चांगली सुधारणा होत होती पण यात धोका दिसत होता तो म्हणजे हे पिल्लू आम्ही खाऊ पिऊ घालतो म्हणून माणसाळच चाललं होतं आणि मला तेच नको होतं सहज प्रयोग म्हणून आमच्या घरी चिमण्यांसाठी ठेवलेल्या एका खोक्यात चिमणीच्या एका जोडीनं घरटं केलेलं आहे त्यातही पिल्ला आहे आणि थोड्या फार फरकानं याच पिल्लाच्या वयाची ही पिल्ल आहेत मी हळूच या पिल्लाला त्या घरट्याजवळ सोडलं आणि लांबून त्याचं निरीक्षण सुरू केलं थोड्याच वेळात घरट्यातील पिल्लांची आई तोंडामध्ये पिल्लांसाठी खाणे घेऊन आली तसा या पिल्लांनाही चिवचिवाट सुरू केला थोडा वेळ गडबडलेल्या चिमणीनं साशंकपणे या पिल्लाकडे बघितलं आणि आपल्या घरट्यातील पिल्लांना खाऊ घातलं आणि उडून गेली थोड्या वेळात परत चोचीमध्ये पिल्लांसाठी चिमणी खाणं घेऊन आली तसं हे पिल्लू तिच्याकडे तोंड आ करून खाण्यासाठी याचना करू लागले आणि काय आश्चर्य चिमणीनं या पिल्लाला आपल्या चोचीतील अन्न भरवलं थोड्या वेळानं परत हा क्रम सुरू झाला पुन्हा एकदा या बाहेरच्या पिल्लाला तर दुसऱ्यांदा घरातील घरट्यातील पिल्लांना काल परवापासून तर पिल्लू देखील स्वतंत्रपणे त्याचं अन्न खाऊ लागले हे सगळं बघून मला आपल्या मराठीतील वरील म्हणीची प्रकर्षणं आठवण झाली मायमरो अन माव उरो म्हणजे एखाद्या लहान मुलाची आई वारली तर त्याच्या मावशी आईच्या मायेनं सांभाळते माझी जबाबदारी आता खंबीरपणे या चिमणीनं आहे म्हणूनच माय मरो आणि मावशी उरो ही म्हण पक्षी प्राण्यांना देखील लागू होते याचा अनुभव मला आला